वर्धाच्या देवळी येथे राम मंदिरात सपत्नीक पूजा करण्यासाठी गेलेला माजी खासदार रामदास तडस यांना गर्भगृहात प्रवेश दिला नसल्याचा आरोप माजी खासदार रामदास तडस यांनी केला आहे. रामनवमीला सकाळी 10 वाजता माजी खासदार रामदास तडस आपली पत्नी शोभाताई तडस यांच्यासह राम मंदिर येथे दर्शनासाठी गेले. त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते देखील होते. या दरम्यान येथे असलेले ट्रस्टी तथा पुजारी मुकुंद यांनी त्यांना सोवळ घालूनच आतमध्ये प्रवेश करण्याचा आग्रह धरला. सोवळ तसेच जानवं अत्यावश्यक असल्याचे पुजाऱ्याने सांगितल्यावर माजी खासदार रामदास तडस यांनी यापूर्वी आपण मागच्या वर्षी सोवळ न घालताच मंदिरात जाऊन पूजा केल्याची आठवण करून दिली, पण तरीही ट्रस्टी यांनी त्यांना प्रवेश नाकारला. प्रवेश नाकारल्याने रामदास तडस यांचे कार्यकर्ते संतप्त झाले. या दरम्यान वाद निर्माण झाला. हा वाद वाढू नये यासाठी रामदास तडस यांनी बाहेरूनच दर्शन घेतले व सोबतच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगितले. अखेर रामदास तडस यांनी आपल्याला गर्भगृहात प्रवेश का नाकारला याबाबतचा मुद्दा उपस्थित केला आहे. गेल्या 40 वर्षापासून आपण या मंदिरात दर रामनवमीला जातो, सपत्नीक पूजा करतो. पुण्यावरून येथे आलेल्या एका ट्रस्टीमुळे हे घडले आहे. त्यांची हेतुपुरस्सर आपल्याला जाऊ दिले नसल्याचा आरोप रामदास तडस यांच्याकडून करण्यात आला आहे.
घेऊन आम्ही इतर कार्यक्रमाला सुरुवात करत असतो. हे माझं 40 वर्षापासून आहे आणि 40 वर्ष मी, माझी मिसेस आणि माझे कार्यकर्ते दर्शन घेऊन समोर जात असतो. परंतु यावेळेस मला विचित्र वाटलं. त्यावेळेस मी दर्शन करायला गेलो, त्यावेळेस त्यांनी तिथलं पुजारी आणि तो ट्रस्टी, तो म्हणे मी पुजारी आहे, ट्रस्टी आहे इथला, मी या ठिकाणी ट्रस्टी आहे, तुम्ही या ठिकाणी गर्भाशयामध्ये दर्शन करायला येऊ शकत नाही. मी त्यांना विचारलं, काय येऊ शकत नाही? आम्ही दरवर्षी ते 40 वर्षापासून करतो, तुम्ही तर आज मला दिसले नाही. म्हणे मी इथे आहे, मी या देवस्थानचा ट्रस्टी आहे, मी आता सोहळं घालून आहे, मी पूजाही करून राहिलो, तुम्ही इथे यायचं नाही. त्यावेळेस तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मी सर्वांना त्या ठिकाणी समजवलं का एखादी माणूस पागल निघाला म्हणून आपण काही असं केलं नाही पाहिजे. आज दिवस राम नवमीचा आहे. एकीकडे आपण या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी या देशाच्या भक्ताकरता अयोध्येमध्ये राम मंदिराची निर्मिती केली, एक श्रद्धास्थान म्हणून त्या ठिकाणी निर्मिती झाली आणि आमच्याही मनात रामाबद्दल श्रद्धा आहे, आज बी आहे, उद्या राहील, पुढेही राहील. अशा वेळेस जर असे लोक विविध संस्कृती या ठिकाणी येत असेल तर मग तणाव वाढत राहते. याच्यामुळेच खरा तणाव म्हणजे त्यांनी जमा केलेले ट्रस्टी आहे. आता ट्रस्टी कोण आहे मला माहीत नाही आहे, पण ते स्वतः ट्रस्टी म्हणत होते आणि त्याच्यात मी खोलात कधी गेलोही नाही, परंतु माझ्याकडे नेहमी तक्रारी बी येत होत्या का या राम मंदिराचं काम हे गावातली जनता पाहते, पण राम मंदिराजवळ एवढी जमीन असून सुद्धा त्या राम मंदिराची साधी पूजाही करत नाही, रामाची पूजा करत नाही. ही परिस्थिती आज हे मिरवणूक आपण पाहिली असाल, हे सर्व आम्ही वर्गणीतून केली. त्याच्यात आमचे दोन पैसे आहे, गावातील सर्व जनतेचे पैसे या ठिकाणी आहे, परंतु राम मंदिरामध्ये एवढी जमीन असून सुद्धा ते साधा कार्यक्रमही करत नाही, हे आमचं एक दुर्दैव आहे. याचं मी ऑडिट लावीन आणि याची चौकशी मी जरूर करीन त्या ठिकाणी.
रामदासजी आले तिथे, सपत्नीक आले आणि दरवर्षी मी राहत होतो ना, त्यांच्या समोरच राहत होतो, त्यांनी पुष्कळदा पाहिलं आहे मला आतमध्ये. तर ते पूजा चालू होती, मी त्यांना म्हटलं का तुम्ही इथून दर्शन म्हणजे आतमध्ये जाऊन इथून दर्शन घेऊन घ्या, तर त्यांनी त्यांना येऊ नाही दिलं, तुम्ही नाही यायचं म्हणे. मग मी शेवटी म्हटलं, जबरदस्ती केली, आणखी महाराजांच्या त्या समाधीला हार घातला त्यांनी, रामदासजींनी नमस्कार केला, मग बाहेर आले. तर त्याच्यावरती त्यांनी हे केलं का बरं मी इथलं हे आहे, मी ट्रस्टी आहे, मी कोणाला यायचं कोणाला नाही येऊ द्यायचं हे तुमचं. मी सुद्धा स्वतः 45 वर्षाचा सांगून राहिलो, 45 वर्षापासून आम्ही तिथे सेवा करतो, मला सगळं माहीत आहे. गावातले लोक मला नाईक महाराज म्हणून ओळखतात आणि त्या पद्धतीने मी तिथे कार्य करतो. इथे यांची 200 एकर जमीन होती, 152 एकर जमीन विकून टाकली त्यांनी. आणि ते कसल्याही प्रकारचा तिथे हे नाही. आज तर अशी परिस्थिती आहे तिथली राम मंदिरची, इतक्या सुंदर मूर्ती आहे तिथल्या, रेखीव मूर्ती आहे बिलकुल पाहण्यासारख्या, परंतु सगळी त्या मंदिराची विल्हेवाट आम्ही चांगल्या प्रकारे लावण्याचा प्रयत्न करतो, परंतु ते सगळे त्याच्यावरती वेदन टाकतात.
खासदार रामदास तडस यांच्या आरोपानंतर देवरी येथील राम मंदिर ट्रस्टच्या अध्यक्षांची प्रतिक्रिया समोर आली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही कुणाला मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश देत नसल्याचे अध्यक्ष ओमप्रकाश आचार्य यांनी म्हटले आहे. सकाळी देखील माजी खासदार रामदास तडस यांना प्रवेश दिला गेला नाही. मंदिरात दागिने असतात व कोणत्याही नेत्यांसोबत त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येत असतात, त्यामुळे मूर्ती आणि मंदिराची व दागिन्यांची सुरक्षा ही महत्त्वाची असल्याचे मंदिर अध्यक्षांनी म्हटले आहे. सोबत माजी खासदार यांचे गैरसमज निर्माण झाले आहे. माजी खासदार रामदास तडस यांनी समजून घ्यायला पाहिजे असे ट्रस्ट स्पष्ट केले आहे. Bureau report, Wardha. नवनवीन बातम्यांसाठी व अपडेट जाणून घेण्यासाठी ब्रेकिंग विदर्भ चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका.
हा त्या घटनाच्या टाइमला हजर नव्हतो, परंतु खासदार साहेब इथून जाताना मला गेटवर भेटले. ते म्हणे आम्हाला अंदर जाऊ नाही दिलं बस.
असे प्रकार कधी झाले नव्हते म्हणजे पहिल्यांदा.
मंदिराची अशी प्रथा आहे आमची मंदिराची, आजपासून आजच्या मी 40 वर्षापासून अध्यक्ष आहो, तर गाभाऱ्यात कोणाला जाऊ देत नाही. आणि इथं तुम्ही जितके लोक आहे यांना विचारा का गाभाऱ्यात जाऊ देते का? कधी गेले काय बाई तुम्ही? कधी गाभाऱ्यात गेले का कधी? विचारा. या गाभाऱ्यात कोणी जाऊ देत नाही आणि म्हणून त्यांना गाभाऱ्यात जाऊ नाही दिलं.
पण रामदास तडस यांचं म्हणणं असं आहे की याच्यापूर्वी 40 वर्षापासून मी पूजा करतोय आणि मी गाभाऱ्यात जाऊन पूजा केलेली आहे.
गलत आहे, त्यांचं बोलणं खोटं आहे. गेल्या वर्षी आले होते, गेल्या वर्षी त्यांना जाऊ दिलं होतं. आमची इच्छा होती का ते निवडून आली पाहिजे बा, रामाचा आशीर्वाद मिळाला पाहिजे आणि म्हणून आम्ही जाऊ दिलो. परंतु जनरली लोकांना अंदर जाऊ नाही शकत, जाऊ नाही देत. कारण मी सांगतो, आमच्या मंदिरात देवाचा आता जवळपास सोळा चांदीचे दागिने, पुणे सीतामाई आणि राम यांच्या सोन्या चांदीचे दागिने आहे आणि सर्व लोक जाईन तर त्या दागिन्याचा का होणार? कोण सुरक्षा करणार आहे? तर पुजारीवर आता आम्ही जबरदस्ती सांगितलं, हे तुझी जबाबदारी आहे, गेला तर तू जबाबदार राहणार, म्हणून त्यांना नाही म्हटलं. बाकी बाकी काही नाही.
म्हणजे सुरक्षेचं हे
आणि पोलीस डिपार्टमेंट कडून आम्हाला सुरक्षा सूचना देण्यात आली ते का तुमच्या मालाचा तुम्ही सुरक्षा करा आणि त्या सुरक्षेच्या दृष्टीने त्यांनी त्यांना कोणाले आणि जे खासदार आमदार खासदार अंदर गेले असते तर त्यांच्यासोबत 30-40 जण लोक गेले असते, म्हणून ते आम्ही काही जाऊ दिलं नाही.
काय सोहळा
म्हणजे ते पुजारीने जाऊ दिलं.
बरं, काय नियमावली आहे सोहळा चालू?
हा, सोहळा नियमावली आहे, पण ते ब्राह्मण लोक कुठं कोण बाकीचे सोळा घालते, सोळा पितांबरचे म्हणता पितांबर, ते त्यांना घालायला त्यांनी सांगितलं का अंदाज तुम्ही जा, पितांबर घालून जा.
तुमचे पुजारी घालून होते का?
हा, पुजारी तुम्ही त्यांचा फोटो बा आहे.
बरं, रामदास तडस यांनी अजून एक आरोप केलाय की.